आज आपल्याला बनवायचे आहेत गव्हाच्या पिठाचे खूप सारे लेयर्स पडलेले, त्याचबरोबर बिस्किटाप्रमाणे खुसखुशीत असे शंकरपाळे. दरवेळेस मैद्याचे शंकरपाळे बनवण्यापेक्षा एकदा तुम्ही गव्हाच्या पिठाचे हे शंकरपाळे तयार करून बघा. चवीला तर अप्रतिम लागतातच, लेयर देखील खूप सारे पडलेले आहेत. आजचे शंकरपाळे बनवण्यासाठी आपण कपाचं प्रमाण त्याचबरोबर वजनी प्रमाण देखील या ठिकाणी आपण बघणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. गव्हाच्या पिठाचे शंकरपाळे तयार करण्यासाठी या ठिकाणी मी 4 कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. या ठिकाणी मी गव्हाचं पीठ मोजण्यासाठी कपाचा वापर करत आहे. तुम्ही या ठिकाणी एखादी वाटी सेट करू शकता किंवा या ठिकाणी तुम्ही एखादी कटोरी देखील घेऊ शकता. वजनी प्रमाणामध्ये आपण या ठिकाणी 500 ग्राम म्हणजेच अर्धा किलो गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. घरामध्ये आपण रोज चपाती बनवण्यासाठी जे गव्हाचं पीठ वापरतो तेच गव्हाचं पीठ मी या ठिकाणी घेतलेलं आहे. तर गव्हाचं पीठ आपल्याला साईडला ठेवून द्यायचं आहे. 1 कप आपण या ठिकाणी साखर घेतलेली आहे. 1 कप साखर म्हणजेच आपण 250 ग्राम साखर घेतलेली आहे. शंकरपाळ्याचं जे पीठ आहे ते मळण्यासाठी मी या ठिकाणी दुधाचा वापर करणार आहे. दुधाचा वापर केल्यामुळे आपले जे शंकरपाळे ते चवीला छान होतात, त्याचबरोबर शंकरपाळ्याला रंग देखील छान येतो. त्याकरिता मी या ठिकाणी दुधाचा वापर करणार आहे. तुम्हाला जर दूध वापरायचं नसेल तर तुम्ही या ठिकाणी पाण्याचा देखील वापर करू शकता. सेम प्रमाणामध्ये तुम्हाला पाणी देखील वापरायचं आहे. कमी गॅसवरतीच आपल्याला दुधामध्ये साखर छान अशी विरघळून घ्यायची आहे. दुधाला आपल्याला उकळी येऊ द्यायची नाहीये. दुधाला जर उकळी आली तर साखरेचा पाक बनू शकतो. त्याकरिता आपल्याला दुधाला उकळी न आणता फक्त आपल्याला दूध गरम करून घ्यायचं आहे आणि दुधामध्ये साखर पूर्णपणे विरघळून घ्यायची आहे. दूध आपलं छान गरम झालेलं आहे. यामध्ये टाकलेली जी साखर आहे ती पूर्णपणे विरघळलेली आहे. आता आपल्याला हे दूध गॅसवरून खाली उतरून ठेवायचं आहे. दूध आता आपलं गरमच आहे. आता यामध्ये आपल्याला अर्धा कप तूप टाकून घ्यायचं आहे आणि वजनी प्रमाणामध्ये आपण 125 ग्राम या ठिकाणी तूप घेतलेलं आहे. आता हे तूप जे आहे ते आपल्याला दुधामध्ये टाकून घ्यायचं आहे. दूध आपलं गरम आहे, या गरम दुधामध्येच आपल्याला हे तूप टाकून घ्यायचं आहे. दुधामध्ये आपण तूप टाकून घेतलेलं आहे. आता आपल्याला याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. दूध आणि तूप मी या ठिकाणी छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपल्याला या मिश्रणाला हलकंसं थंड होऊ द्यायचं आहे. हलकंसं मी या ठिकाणी दूध थंड करून घेतलेलं आहे. हाताला सोसेल एवढं गरम दूध आहे. गव्हाच्या पिठामध्ये मी चवीनुसार मीठ टाकून घेत आहे. गव्हाच्या पिठाचे शंकरपाळे असल्यामुळे यामध्ये थोडासा मिठाचा वापर आपल्याला करायचा आहे. मीठ टाकल्यामुळे शंकरपाळ्याला खूप मस्त अशी चव येते. तुम्हाला जर यामध्ये वेलची पावडर टाकायची असेल तर तुम्ही ती देखील टाकू शकता. आता आपल्याला हे जे दूध आहे ते दूध या पिठामध्ये ओतून घ्यायचं आहे. सुरुवातीला मी अर्ध दूध टाकून घेतलेलं आहे आणि पीठ मी छान मिक्स करून घेतलेलं आहे. बाकीचं राहिलेलं जे दूध आहे ते देखील आपण यामध्ये टाकून घेतलेलं आहे. सर्व दूध मी या ठिकाणी टाकून घेतलेलं आहे. 1 कप दूध, 1 कप साखर आणि अर्धा कप आपण या ठिकाणी तूप घेतलेलं आहे. आता आपल्याला हे पीठ एकदम छान असं मळून घ्यायचं आहे. या पिठाचा आपण अशा पद्धतीने एक छान घट्टसर गोळा तयार करून घेतलेला आहे. पीठ एकदम पातळ नाहीये किंवा एकदम घट्ट देखील नाहीये. सहजच आपण हे पीठ लाटू शकतो एवढं पातळ मी या ठिकाणी हे पीठ ठेवलेलं आहे. या पिठाला आपल्याला थोडंसं मुरण्यासाठी देखील ठेवायचं आहे आणि पीठ मुरण्यासाठी जेव्हा आपण ठेवतो त्यानंतर आपलं जे पीठ आहे ते थोडंसं घट्ट होतं. 20 मिनिट मी हे पीठ झाकून साईडला ठेवून देणार आहे.
20 मिनिट झालेले आहेत आणि आपले जे पीठ आहे ते छान मुरलेलं आहे. तर सुरुवातीला जेवढं पातळ होतं तेवढं पातळ आता नाहीये. पिठाला आपल्याला परत एकदा छान असं मळून घ्यायचं आहे. आता या पिठाचे आपल्याला 4 ते 5 गोळे तयार करून घ्यायचे. मीडियम साईजचे 6 गोळे या ठिकाणी तयार झालेले आहेत. एक पिठाचा गोळा आपल्याला लाटण्यासाठी घ्यायचा आहे आणि बाकीचे जे गोळे आहेत ते आपल्याला झाकून साईडला ठेवून द्यायचे आहेत. एक पिठाचा गोळा मी या ठिकाणी लाटण्यासाठी घेतलेला आहे. पीठ आपलं अजिबात चिटकत नाहीये, त्यामुळे आपल्याला तुपाची किंवा तेलाची किंवा पिठाची अजिबात गरज नाही. आपण सहजच ही पोळी लाटू शकतो. या पिठाची आपल्याला एक पोळी लाटून घ्यायची आहे. अशा पद्धतीने मी याची एक पोळी लाटून घेतलेली आहे. बघू शकता तुम्ही, एवढी जाड आपण ही पोळी लाटून घेतलेली आहे. तर आपल्या शंकरपाळीला खूप साऱ्या लेयर्स पडाव्यात यासाठी आपल्याला या पिठाला आपल्याला फोल्ड करून याची एक घडी तयार करून घ्यायची आहे. या पोळीची मी एक बाजू अशा पद्धतीने दुमडून घेतलेली आहे. आता दुसरी बाजू देखील आपल्याला पहिल्या बाजूवरती ठेवून घ्यायची आहे. परत आपल्याला याची घडी तयार करून घ्यायची आहे. रुमालाची घडी आपण जशी तयार करतो तशीच आपल्याला याची घडी तयार करून घ्यायची आहे. पीठ अशा पद्धतीने दुमडून मी एक याचा गोळा तयार करून घेतलेला आहे. आता हे पीठ चौकोनी आकारामध्ये तयार झालेलं आहे. आता आपण जसं पीठ आहे तसंच हे लाटून घेऊया. तुम्हाला जर चौकोनी आकारामध्ये लाटण्यासाठी अवघड वाटत असेल तर तुम्ही गोल पोळी तयार केली तरी देखील हरकत नाही, पण मी जसं पीठ आहे तसंच हे लाटून घेणार आहे. शंकरपाळी आपल्याला जाड आकाराचे तयार करायचे आहेत, त्यासाठी आपण जाड पोळी लाटून घेतलेली आहे. तर बघू शकता तुम्ही, एवढ्या जाडीची मी ही पोळी लाटून घेतलेली आहे. या पोळीचा जो आकार आहे तो कुठे कमी कुठे जास्त झालेला आहे. एकदम चौकोनी अशी पोळी आपली तयार झालेली नाहीये. त्यासाठी आपल्याला याच्या ज्या साईड आहेत त्या थोड्याशा कट करून घ्यायच्या आहेत आणि या पोळीला आपल्याला छान चौकोनी आकार देऊन घ्यायचा आहे. चौकोनी आकारामध्ये पोळी कट केल्यामुळे आपल्याला शंकरपाळी कट करण्यासाठी सोपं जातं आणि सर्व शंकरपाळी आपले छान एकाच आकारामध्ये तयार होतील. तर याच्या ज्या कडा आहेत त्या मी थोड्या थोड्या कट करून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला याचे शंकरपाळी कट करून घ्यायचे आहेत. आडव्या आणि उभ्या लाईन टाकून मी चौकोनी आकारामध्ये ही शंकरपाळी तयार करून घेत आहे. तर तुम्हाला हवे असल्यास तुम्ही डायमंड शेपमध्ये कट करू शकता, यापेक्षा लहान करू शकता, यापेक्षा मोठे देखील करू शकता. छोट्या छोट्या आकाराचे आपण हे शंकरपाळे कट करून घेतलेले आहेत. आता आपल्याला हे शंकरपाळे मोकळे करून घ्यायचे आहेत. गव्हाच्या पिठाचे जरी शंकरपाळे आपण तयार केले तरी देखील एकमेकांना अजिबात चिटकत नाहीत. सर्व शंकरपाळे आपण मोकळे करून घेतलेले आहेत. आता आपण या ठिकाणी एका ताटामध्ये हे शंकरपाळे काढून घेऊया. सर्व शंकरपाळे मी या ठिकाणी तयार करून घेतलेले आहेत. एकमेकांना एकही शंकरपाळा अजिबात चिटकलेला नाहीये. शंकरपाळे तळण्यासाठी गॅसवरती आपण एक कढई ठेवलेली आहे आणि कढईमध्ये मी तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. कमी गॅसवरतीच आपल्याला तेल एकदम छान गरम करून घ्यायचं आहे. आता तेल कमी गॅसवरतीच मी छान गरम करून घेतलेलं आहे. यामध्ये आपण शंकरपाळे सोडून घेऊया. आता हाताने शंकरपाळे टाकताना बऱ्याच वेळेस तेल उडण्याची भीती वाटते. झाऱ्याने आपल्याला हे शंकरपाळे कढईमध्ये सोडून घ्यायचे आहेत. तेलामध्ये व्यवस्थित मोकळे तळतील एवढे शंकरपाळे मी कढईमध्ये टाकून घेतलेले आहेत. आता सुरुवातीला आपण शंकरपाळे टाकल्या टाकल्या कढईमध्ये अजिबात चमच्याने किंवा झाऱ्याने याला टच करायचं नाहीये. सुरुवातीचे अर्धा ते 1 सेकंद आपल्याला असंच तेलामध्ये तळू द्यायचं आहे.
आता एक अर्धा ते 1 सेकंद मी या शंकरपाळ्याला असंच तळू दिलेलं आहे. अर्धा ते 1 सेकंदानंतर आपल्याला शंकरपाळ्याची बाजू बदलून घ्यायची आहे. हलक्या हातानेच आपल्याला हे शंकरपाळे पलटी करून घ्यायचे आहेत. गॅसची जी फ्लेम आहे ते एकदम कमी आहे. एकदम कमी गॅसवरतीच आपल्याला ही शंकरपाळी तळून घ्यायची आहेत. कमी गॅसवरती शंकरपाळी तळल्यामुळे शंकरपाळीला आपल्या खूप साऱ्या लेयर्स पडतात आणि त्याचबरोबर शंकरपाळी आपले एकदम छान खुसखुशीत आणि खस्ता देखील होतात. त्यासाठी आपल्याला कमी गॅसवरतीच हे शंकरपाळे तळून घ्यायचे आहेत. आणि कमी गॅसवरती शंकरपाळी तळल्यामुळे शंकरपाळीला एकसारखा आणि छान रंग येतो. गव्हाच्या पिठाचे शंकरपाळे तळण्यासाठी थोडासा वेळ लागतो. आतपर्यंत शंकरपाळी व्यवस्थित असे तळल्या जावे यासाठी आपल्याला ही शंकरपाळी कमी गॅसवरतीच तळून घ्यायची आहे. त्यानंतर आपली शंकरपाळी तळत आल्यानंतर थोडासा गॅस वाढवू शकता. नंतर आपल्याला मध्यम गॅसवरती ही शंकरपाळी तळून घ्यायची आहे. जेव्हा गॅस आपण मध्यम आचेवरती करतो त्यावेळेला आपल्याला झाऱ्याने ही शंकरपाळी सतत हलवत राहायची आहे. छान एकसारखा असा आपल्या शंकरपाळीला रंग आलेला आहे. एकदम खुसखुशीत आणि खूप साऱ्या लेयर्स पडलेले आपले हे शंकरपाळे तयार झालेले आहेत आणि रंग देखील एकदम छान आलेला आहे. आता आपल्याला हे शंकरपाळे काढून घ्यायचे आहेत. डार्क रंगावरती आपल्याला हे शंकरपाळे न तळता थोडेसे कमी तळून घ्यायचे आहेत. शंकरपाळी काढल्यानंतर देखील आपले जे शंकरपाळे आहेत ते तळत राहतात. करण्याची जी कुकिंग प्रोसेस आहे ते शंकरपाळी काढल्यानंतर देखील चालूच राहते. एका झाऱ्यावरती मी शंकरपाळी काढून घेतलेली आहे आणि पूर्णपणे आपण यामधील तेल निथळून घेतलेलं आहे. दुसरी बॅच तळताना आता गॅस आपल्याला पूर्णपणे कमी करून घ्यायचा आहे. तेल आपल्याला थोडंसं थंड करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये शंकरपाळी सोडून घ्यायचे आहेत. आता तेल थोडंसं थंड झालेलं आहे, यामध्ये मी शंकरपाळी सोडून घेतलेले आहे. दुसरे देखील शंकरपाळे मी छान एकसारख्या रंगामध्ये तळून घेतलेले आहेत. दुसऱ्या शंकरपाळ्याला देखील खूप साऱ्या लेयर्स पडलेले आहेत. रंग देखील एकदम छान आलेला आहे आणि एकदम खुसखुशीत असे आपले हे शंकरपाळे तयार झालेले आहेत. आता आपल्याला हे शंकरपाळे काढून घ्यायचे आहेत. बाकीचे राहिलेले जे शंकरपाळे आहेत ते देखील मी सेम याच पद्धतीने तळून घेणार आहे. सर्व शंकरपाळे मी या ठिकाणी तळून घेतलेले आहेत. एक ना एक शंकरपाळ्याला छान अशा लेयर्स पडलेले आहेत आणि एकदम खुसखुशीत असे आपले हे शंकरपाळे तयार झालेले आहेत. तर तुम्हाला मी एक शंकरपाळे या ठिकाणी तोडून देखील दाखवत आहे. बघू शकता तुम्ही, बिस्किटाप्रमाणेच एकदम खुसखुशीत असे आपले हे शंकरपाळे तयार झालेले आहेत. हातावरती तोडल्यानंतर एकदम सहजच याचा बुगा होत आहे. तर तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून नक्कीच कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब देखील करा. भेटूया तसेच एका छानशा आणि नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.